सांगणार या ठिकाणी सेक्टर मध्ये केमिकल कंपनीला मोठी आग लागलेली आहे नेमकी प्राथमिक माहिती काय येथे आर्यवर्त केमिकल्स या एमआयडीसी मधल्या एका कंपनीला आग लागलेली आहे इथे तात्काळ सर्व यंत्रणा उपस्थित झालेली आहे डिझास्टर मॅनेजमेंटची यंत्रणा असेल अग्निशमन यंत्रणा असेल ची यंत्रणा असेल या सर्व यंत्रणा उपस्थित झालेल्या आहेत इथे फायर टेंडर्स उपस्थित झालेले आहेत एमआयडीसी कडून जैन इरिगेशनची पण यामध्ये मदत घेण्यात येते महानगरपालिकेचे नशिराबादचे नगर परिषदांचे भुसावळ कडून जामनेरकडून सगळीकडूनच फायर टेंडर्स आणि फोम टेंडर्स मागवण्यात आलेले आहेत ते सर्व इथे पोहोचलेले आहेत आणि आग, आग आटोक्यात आणण्याचं काम सुरू आहे लवकरच आग आटोक्यात येईल अशी अपेक्षा आहे येथे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे सध्या तरी मिळालेल्या माहितीनुसार सर्व जे काम करणारे लोक होते वेळीच करण्यात आलेला आहे वित्तहाणी किती झाली आहे आणि आगीचं लागण्याचं काय कारण होतं याबाबतची माहिती घेण्यात येत आहे आणि लवकरच आग आटोक्यात आल्याच्या नंतर बाकीच्या ज्या सर्व डिझास्टर मॅनेजमेंटशी रिलेटेड आणि बाकी पण ज्या एन्क्वायरीज आहेत त्या सगळ्या एन्क्वायरीज <सथ> करण्यात येतेल कंपनी त्याला फायर सेफ्टी पाईप वगैरे नसल्याचं आता सध्या आपला फोकस आग विझवण्यावरती आहे आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टींचं ऑडिट आपण एमआयडीसी कडून पण करून घेऊ घेऊ आणि त्याच्यामध्ये काय लॅब्सेस असतील तर त्याबद्दल कारण अजूनही लक्षात आलेलं नाहीये जे इथे काम करत होते त्यांच्या म्हणण्यानुसार शॉर्ट सर्किट हे एक संभाव्य कारण असू शकतं केमिकलची कंपनी आहे आणि त्याबाबतची पण माहिती जी आता प्राथमिक भेटलेली आहे त्याच्यानंतर आपण डिटेलमध्ये ही माहिती घेऊन आपल्याला सर्व माहिती मग काय सांगणार या ठिकाणी केमिकल कंपनीला आग लागलेली आहे आणि मला वाटतं प्रशासनाने लगेच तात्काळ दखल घेऊन सर्व गाड्या वगैरे आलेल्या आहेत स्वतः कलेक्टर साहेब गेलेले आहेत पोलीस प्रशासन पण आहे आणि मला वाटतं सगळ्यात जीवित हानी झाली नाही तर मला वाटतं हे सर्वांसाठी बरं आहे जे काही नुकसान झालेलं आहे ते केमिकल असल्यामुळे आज विजण्याच्या आटोक्यात येते पण नक्कीच ज्या काही क्युरी असतील की आम्ही वारंवार सांगतोय की महापालिकेच्या माध्यमातून अजून नवीन फायरच्या गाड्या आल्या पाहिजेत त्याचाही आम्ही पाठपुरावा करतोय की जेणेकरून मध्ये दोन गाड्या उभ्या राहिल्या तर लवकरात लवकर मदत होऊ शकते हा भविष्यात आम्ही तो, तो प्रयत्न करणार